हॅलो, आज आमच्या किचनमध्ये तुम्हाला माझी भाची संस्कृती दिसते. तर आज ती आमच्यासाठी बनवते आहे पिझ्झा. तिने मला आज स्ट्रिक्टली सांगितलेलं, आज तू आज अजिबात मध्ये ढवळाढवळ करायची नाही, आज फक्त तू व्हिडिओ बनवायचा, मी पिझ्झा बनवणार आहे. तर कांदा कापण्यापासून, गाजर कापण्यापासून, टोमॅटो कापण्यापासून सगळं एकटीने एकदम प्रोफेशनली तिने केलेलं आहे. सगळ्यात पहिले तिने गाजराचे छान छान छोटे छोटे तुकडे करून घेतला, नंतर टोमॅटो कापला आणि आता ती कापते आहे कांदा. येतो कांदा कापायला? मी मध्ये मध्ये तिला हेल्प करायला जात होते तर तिने मला अजिबात हेल्प करू दिली नाही. मला सांगितलं गप्पपणे आज तू जाऊन व्हिडिओ बनव, मला आज सगळं करायचं आहे. आमच्या घरातलं हे कार्टून आपल्या पद्धतीने काय जे काही पिझ्झा करत होतं ते करत होतं. मध्ये मध्ये तिची नौटंकी चालू होती. तर आता ती पिझ्झा बेसला जो सॉस लावतात त्याची तयारी के-, करून घेतली तिने. सगळ्यात पहिलं तेल घातलं, नंतर मोहरी, नंतर जिरा, नंतर तिने कापलेला छान कांदा आणि तो जरासा शिजल्यानंतर त्यात तिने घातला, अ, टॉमॅटो आणि गाजर. अ, ते सगळं शिजून घेतलं की त्यात थोडंसं मीठ घालायचं, आपल्याला हवे ते मसाले आपण घालू शकतो. तसं तिने आपल्याला तिला आवडतात ते छान छान मसाले घातले आणि थोडासा ओवा घातला आणि ते सगळं मिश्रण छान, अ, शिजायला ठेवलं. पिझ्झा बेस आम्ही बाजारातूनच आणले होते आणि संस्कृतीला आमच्या पिझ्झावर स्वीट कॉर्न खूप आवडतात, त्यामुळे स्वीट कॉर्न, अ, पण आणले होते. स्वीट कॉर्नचे दाणे वगैरे सगळं तिने एकदम मस्तपैकी केलं होतं. आणि पिझ्झावर, अ, लागणारं जे डेकोरेशनचं सामान होतं ते पण तिने स्वतःचं स्वतःच सगळं आणलं आणि स्वतःचं स्वतःच सगळं केलं. आता ती मगाची भाजी होती ती सॉस, अ, करण्यासाठी मिक्सरला लावून घेतली तिने आणि आता पिझ्झा रेडी करायला तिने सुरुवात केली. छानपैकी म-, वरती सॉस लावून घेतला, अ, स्वीटकॉर्नचे दाणे, अ, टाकले आणि कॅप्सिकम चिरलेली छानपैकी टाकली. आणि आता तिने बटर, अ, सॉरी, अ, बटर नाही, चीज, अ, तिला खूप आवडतं, चीज तिने खूप भरभरून चीज पिझ्झावर टाकला आणि आता आमचा पिझ्झा रेडी आहे. तिने तव्यावर, अ, बटर, अ, स्प्रेड करून घेतलं आणि पिझ्झा तव्यावर टाकला बेक होण्यासाठी. आम्ही ओव्हनमध्ये न करता तव्यावर पिझ्झा केलेला, कारण आम्हाला क्रिस्पी पिझ्झा खूप आवडतो. दहा मिनिटं आम्ही तव्यावर पिझ्झा ठेवला आणि आमचा पिझ्झा एकदम मस्तपैकी रेडी झालेला आहे. डॅन डॅन. जसा दिसतोय तसा खायला पण एकदम भारी होता. तिच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय तिची मेहनत. तर तुम्ही पण तुमच्या घरातल्या छोट्या शेफला अशी कधीतरी नक्की संधी द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.